पुणे पदवीधर व शिक्षक मतदारसंघाच्या नोंदणी अभियानाचा शुभारंभ मान्यवरांच्या हस्ते संपन्न. पुणे पदवीधर व शिक्षक मतदारसंघातील 2026मध्ये होणाऱ्या निवडणुकीसाठी नवीन मतदार नोंदणीसाठी भोसले गार्डनच्या समोर चव्हाणमळा, पद्माळे फाटा, सांगली या ठिकाणी आयोजक प्रवक्ते माननीय संतोष पाटील यांच्या नियोजनाखाली DPIचे अध्यक्ष माननीय प्राध्यापक सुकुमार कांबळे सर व शिवसेना ठाकरे गटाचे सांगली जिल्हाप्रमुख माननीय शंभूराज काटकर साहेब यांच्या शुभहस्ते पदवीधर व शिक्षक मतदारांचे फॉर्म भरून मतदार नोंदणीचा शुभारंभ करण्यात आला. यावेळेला माननीय प्राचार्य सुकुमार कांबळे सर म्हणाले, पुणे पदवीधर व शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुका होणार आहेत. यामध्ये काही विशिष्ट लोकांचा सहभाग पूर्वी असायचा, परंतु ते आता पश्चिम महाराष्ट्रात विशेष करून सांगलीकरांनी मतदार नोंदणी करून ही मक्तेदारी मोडून काढली आहे. भविष्यात सांगलीतील व महाराष्ट्रातील शिक्षण पद्धतीमध्ये आमूलाग्र बदल होणार आहेत. हे बदल बहुजन समाजाच्या हिताचे नाहीत. आम्हाला बदल करून वंचित, पिचलेल्या, दबलेल्या दलित, मागास व बहुजन मुलांसाठी शिक्षणाची दारे खुली करून त्यांना दर्जेदार शिक्षण देणे गरजेचे आहे. परदेशात एक मुलगा जरी शिक्षणासाठी असेल तर त्याला जाण्यासाठी रेल्वे सुरू केली जाते, एवढं त्या ठिकाणी शिक्षणाचे महत्त्व आहे. परंतु आपले सरकार हे 20 विद्यार्थ्यांच्या आत पटसंख्या असले तरी शाळा बंद करत आहेत. हे वस्तुस्थितीला धरून नाही, हे बहुजन समाजासाठी घातक आहे. इथल्या शाळा बंद होत आहेत. ही वस्तुस्थिती भविष्यात भयानक होईल. ही वस्तुस्थिती बदलण्यासाठी आपल्या विचाराची लोकं विधिमंडळात गेली पाहिजे, अशी माहिती प्राचार्य सुकुमार कांबळे सर यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. व प्रवक्ते संतोष पाटील यांनी जे मतदार नोंदणीचे अभियान राबवले त्यासाठी माझ्या त्यांना शुभेच्छा. यावेळेला शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख माननीय शंभूराज काटकर म्हणाले, माननीय प्रवक्ते संतोष पाटील कायम दीन दलित, वंचित व बहुजन समाजासाठी धडपडत असतात व त्यांच्या आयुष्यात काहीतरी बदल करण्यासाठी कायम त्यांची धडपड चालू असते. येणाऱ्या पदवीधर व शिक्षक मतदारसंघामध्ये ऑफलाईन व ऑनलाईन पद्धतीचा फॉर्म भरून आधार कार्ड, डिग्री सर्टिफिकेट, फोटो व गॅझेटेड ऑफिसरची सही करून ते निवडणूक कार्यालयात जमा करावे. ज्यांना फॉर्म भरून जमत नाही अशाने ऑनलाईन फॉर्म भरूनही आपली नोंदणी करून घ्यावी, असे सांगितले. यावेळेला प्रवक्ते माननीय संतोष पाटील म्हणाले की 2026मध्ये पुणे व शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुका होणार आहेत. यासाठी सांगली जिल्ह्यातून सर्वाधिक पदवीधर मतदार व शिक्षक मतदार नोंदणी करून महाविकास आघाडीचा जो कोणी उमेदवार असेल त्यांना त्यांच्या पाठीशी राहून त्यांना विजय करण्याचे असे आवाहन केले. अनमोल पाटील यांनी सर्वांचे स्वागत केले. शेवटी प्राध्यापक नंदकुमार सुर्वे यांनी आभार मानले. यावेळेला दत्तात्रय पाटील, महादेव शेळके, रोहित अंगडगिरी, श्रीकांत कोळीगिरी, M. K. Kolekar, Khutbuddin Mujawar, Swapnil Shete, Sushant Kadam, Dnyaneshwar Kengar, Pradeep Bhosale, Anuradha Shete, Pranav Shelke व अनेकजण उपस्थित होते. यावेळेला सर्वांनी संतोष पाटील आप आगे बढो, हम तुम्हारे साथ है अशी घोषणा दिल्या.